नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. बघा दाजीचं इकडं आगमन नाही झालं तोपर्यंत सुरुवात झाली बघा दाजीची. काय करायचं भावानं बहिण आता? हा आडला नारायण दही गाढवाचं पाय तशी गंमत झालेली आहे दाजीची. काल भावानं बहिण एवढा बाजार हाट आणला, सगळं सामान सुमान आणलं, मिरचीचं आणलं, मिरची मिरच्या कोटायला जवळजवळ पाच सहा दिवस झाला मसाला नव्हता, तसंच काल चाललं होतं काल नन हिन तीन. हा विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिण. दाजी कामाला गेला दोन दिवस, हा तवा घरात बाजार हाट ही सगळं ही झालं. मिरची संपलेली झालं सात आठ दिवस, गॅस संपलेला झाला पाच सहा दिवस. हा सांगा मग आता भावानं बहिण कसं काय करायचं? तरी बायकोनी घरात काय आणलं नाही. दाजी कामाला गेला दोन तीन दिवस, तवा मग सगळा बाजार हाट. हो काय आता टा हो का टाकी जुळली आताच, गेलतो टाकी भरायला तिकडं. इथं रस्त्यावर गाडी येते ना, रस्त्यावर गॅसची गाडी. कसं काय करायचं भावानं बहिणी सांगा. हा आणि नवरा का मला फक्त गेला पाहिजे, मला एक रुपया नको. आणि ही भाऊ बहीण मला दोषी ठरवली मलाच म्हण, कसं काय करायचं? बघा बघा आवाज ऐकला का भावानं बहीण तुम्ही आवाज? हा बघा आवाज ऐकला का भावानं बहीण तुम्ही? म्हणजे करून सवरून ना चोराच्या उलट्या बॉम्बा अशी गंमत आहे. कसं काय करायचं भावानं बहीण दाजीने सांगा बरं तुम्ही आता. हा आज कामाला निघाला होता दाजी सकाळी, कामाला चाललो होतो भावानं बहीण मी, म्हणजे मसाला तीन करायचा आहे. आपले तर आपण तर जा नाही जाऊ शकत बा मध्ये तालुक्याला. आपलं आपल्याला ही कसं आहे, तब्येत बरोबर नसती, ही ती बरोबर नसती, आणि मी काय जाऊ शकत नाही तालुक्याला. काल तर बळच गेलो आम्ही, मी म्हणजे नाही तिला जायचं होतो हॉटेलमध्ये जेवाय भावानं बहिण. माझं काय आहे तेव्हा काय मला काय नसतं तर काय फरक नसता पडला दाजीला हॉटेलचं जेवण. तुम्हाला तर माहिती भावानं बहिण आपण गरीब माणूस. हा आपल्याला काय पडलं या खाण्या वाचन याचं त्याचं काय नको आपल्याला, खाणं पिणं नको, काय नको, कोणा हॉटेलमध्ये नको. काल मी मन डायरेक्ट म्हणलं होतं मला नाही यायचं बाबा, ते हॉटेल नको आणि काहीच नको. पण मागून विचार केला बाबानं म्हणलं चला मिळतंय तर कशाला काय बाबानं म्हणणं करायची. हा ती चालून शहराला डावलाव नाही बाबानं बहिणी, ही मला म्हणायची बाबा. अन्नाला अन्नाला आहे ना, अन्नाला माणसाने नेहमी डावलाव नाही, नाही म्हणावं नाही, मग ती नाहीच होत. आलाय शेर डावलून तर म्हणलं चला हॉटेलमध्ये दाजीला जेवायला मिळतंय म्हणल्यावर कशाला भावानं बहिणी करायची. हा काय रा भावानं बघा बरं, मुलं भर वांगीच म्हणून दोन चार किलो वांगीच असते बघा बरं. पाहिले का वांगी, दोन चार किलो वांगी कशी तब्येत सुधरेल. हा वांगी आणि बटाट्यावर नुसतं तब्येत असते कुठं भावानं बहिणी. सकाळी खोटं नाही सांगत भावानं बहिण, पार बायको आहे ना चार चार वाजता जेवते, नाही तर काय काय दिवस तर दिवसभर जेवत नाही. हा आपलं जीव आहे, आपणच आपलं जीवन, काय टेन्शन घ्यायची भावानं बहिण घेण्यात येईल सांगा बरं तुम्ही. हा बघा आता जेव्हा बघा तेव्हा डोक्यात टेन्शन तिच्या, नवरा कामाला जात नाही, नवरा कामाला जात नाही, नवरा पैसे कमवून येत नाही, नवरा पैसे कमवून येत नाही. अरे दादा इथं आपल्याला सगळी सुखसुविधा आहे, सगळे घरदार आहे, सगळं ओके मध्ये आहे. अहो मी म्हणतो काय माणसाने समाधान मानलं पाहिजे. मी म्हणतो तिथं दाजीला आहे ना पाचशे रुपये रोज आहे ना, तिथं अडीचशे रुपये मिळतोय ना, याच्यातच समाधान मानायचं भाऊ ना बहिणू. काय म्हणायचंय आता होतं काय, दोन तीन दोन दिवस गेलो कामाला, आता आज काय घरी झालं ना बरोबर अडीचशे रुपये रोजच म्हणायचा. हा मग त्याला काय ना भाऊ ना बहिण, समाधान आपलं मानलं पाहिजे, हाय ते मिळतंय ना त्याच्यात समाधानी मानलं पाहिजे. काय म्हणायचं, लय तक तक करून लय टेन्शन घेऊन उपयोग नाही भाऊ ना बहिणू. हा आणि लय बोला गेलो ना मी की भाऊ बहीण म्हणतात हे हे काय आहे दाजी डोक्यात फिटारलेला आहे, डोक्यात लागलेला आहे, याचं काय खरं आहे, शहरा परपंच नीट करता येईना, कुठं काय होता येईना. हा कसं काय करायचं भावानं बहिणू आता सांगा तुमच्याच मनाने होऊन द्या. हा आता हो का मीच म्हणलं भावानं बहिणू जाऊ द्या, तू मसाला नीट फिट करते ना तिकडं, मी करतो तोपर्यंत पोटाला अन्न पाणी ही ती आहे का नाही.
काय म्हणायचंय तुम्हाला? आता तिला लय असं बसून मान ही मानपाट एक होती ना तिची, कांबार दुखतं, मानपाट एक होती. मग आता मीच समजून घेणार ना भावानं बहिण. मग चला म्हणलं करतो मी इथं, आहे का नाही. आता पोरगी शाळेत गेली, बारा वाजता येईन, तिला पोळा तिला जेवायला लागणार का? हा लागणार का नाही लागणार भावानं बहीण सांगा तुमचे. नाही चाललंय सगळं हे पोटासाठीच चाललेलं आहे. आणि मला तर काय नसतं लावूनच धरलं याला, काय तिकडं नवरी मरू नाही तर नवरा मरू, याला फक्त हेच पोटाला भागलं म्हणजे बाद झालं. अहो सगळी पोटाच्याच माग आहे, कोण आता सध्याच्या काळात बघत आहे काय? जा बरं तुम्ही लग्नाला जा बरं, नेम नेमेच्या वर लोक म्हणले जेवणावर पडतेत, नेमेच्या वर कशी सगळंच बराड, आधी ह्याच बघत आहे, पोटाचंच बघत येत, मग बाकीचं बघत येत. हा प्रत्येक लग्नाला जातो मी हीच तर आहे, गेले की पहिले जेवणा पडते, हाय का काय जेवण, कुठं तयारी, कुठं काय चालली का काय. हा लय अवघड गणित आहे. आता मी एक भावानं बहिण कसं आहे जे आपलं असतंय सोशल मीडियावर दाजी हे दाजीचं नजर पडतंय आणि बाकीच्यांचं नजर पडत नाही. आता लग्नात काय एकामेकाला नजर पडत नाही काय तेव्हा जेवतानी कोणी काय करतानी? हा तुम्हाला मला वाटतं ते लग्नात गेल्यानंतर आहे ना दाजी एखाद मला शूटिंगच करून टाकावं लागणार आहे मला. लग्नात लग्न दोन तास लग्न लागायला बाकी, तोपर्यंत इकडे लगेच जेवाय चालू होतंय. बघा तुम्ही कोणता बी कार्यक्रम, हा आधी पोटोबा आणि मग विठोबा आहे. बघा तुम्ही विचार करा तुम्हीच, मी काय खोटं बोलतोय काय भावानं बहिण? हा थोडी माणसं कवचित माणसं अशी आहेत की आधी ती देवाचं नाव घेतात आणि मग देव जेवणाचं बघत आहेत असं आहे. म्हणजे मी म्हणतो शंभर टक्क्यापैकी पंच्याण्णव टक्के लोक आहेत ना आधी पोटोबा आणि मग विठोबा अशी गंमत आहे. आता बायको विषयी इथं बोललं तर बायकोला ना राग तिकडून लगेच आवाज दिला, मला नाही राग येतोय भावानं बहिण, एवढी मला भाऊ बहीण ट्रोल करतात, मला नाही राग येतोय राव. हा का माझं मन नाही, मला राग नाही का काय नाही. हा चला दाजी कसं आहे बघा, आता सगळं सोडून फिडून दाजी आलो इकडं तर दाजीच्या हातात काम आहे. काय सांगायचं भाऊ बहीण तुम्हाला? हम्म दाजी माघार नाही घेत भावानं बहीण. हा विचार नाही करीत दाजी, जी काम येईन ती पुढं करतोय का नाहीच, कसलं बी काम येऊन द्या राव, दाजी मागं नाही सरत.
गेली बाबा लाईट, लाईटीला काही दम नाही. आता काय मी बा भाकरी चपात्या काय थापीत बसणार नाही भावा बहिण. काय ही करणार आहे, भात करणार आहे. आता बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे, दाजी आई बापाला विसरला, इकडं आलो की आई बापाला विसरलो, पण तसं नाही भावानं बहीण होणार. दाजी आई बापाला विसरणार नाही भावानं बहीण, इकडं जरी आलो तरी भाऊ तिकडं बघणार, तसं नाही होणार. दाजी त्यातला नाही भावानं बहिण आई बापाला विसरणारा. हो का तोंडच बंद केलं बा, लई म्हणतात दाजी बाडबाड करतोय, मग करा एकदा चालू झालं पटा की पटा. मग भावान बहीण दा कसं आहे, आपल्याला लागतं खरं, आपल्याला काही खोटं लागत नाही, काय नाही काय नाही, खरं लागतं भावान बहीण. ऊन मरणाचं झालंय, काय सांगायचं तुम्हाला, बाया तर गडीवर बसूची वाटत नाही बाबा, लय ऊन झालंय. अय पूनम, तिकडं तांदूळ वाळा घातला का शेळ्या फिळ्या आला काय कुत्रं बुकत आहे तिकडे? तांदळाकडे तिकडे शेळ्या फिळ्या काय आलाय काय तिकडे? तांदूळ जरा काय उन्हात वाळा घातलेलं इथं, जरा थोडं त्यात सोंड झालं तसलं झाल्या. शेवग्याच्या शेंगा नीट झाल्या. आता काय राव ही कोथमीर कापायची ना राव बाबा. काय आणलंय यात लसूण गावा, हे सारं मटेरियल हेच आणलेलं आहे. काय आता ते मसाल्याचं मटेरियल आणलंय. काय शेंगदाण्याची चटणी का काय करायची, अर्धा किलो दोन किलोचा मसाला असं चाललंय नियोजन, मला असं वाटतंय बरं का. फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होतं, इथंच बाहेर सुकून गेलं ना राव. हा सुकले काय ते फ्रीज पुसायचं होतं ना, त्याच्यामुळं मग ते ठेवलं नाही.
लय नाही कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवून देतो गड्या, हे झालं नाही. अरे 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 हो. मसाला सगळा संपला तर काल नाही व्यवस्थित लागला, मग काहीच व्हाय नाही. चाललंय आपलं येड वाकडं खायचं करून, काय मग काय नाही. आता भावान बहिणी विचार धरलाय मी, माहिती का, बायकोला गोड बोलून राहायचं. हो, लय दाजी बाडत बसला ना बायको बरं तर काय उपयोग नाही होणार, दाजी उपाशी मरण. काय म्हणायचं तुम्हाला? हं? चला मग भावानं बहिण करतो सुरुवात आता. बायकोला खालतो खायला घालतो बा आता आणि शेवगे शेव. चला मग बाय बाय सगळ्यांना.